नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी प्राध्यापिका शीतल पाटील आपल्या सर्वांच्या आजच्या व्यक्तिविशेष या सत्रामध्ये पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करते. भारतीय स्त्रीमुक्तीच्या व स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, प्रथम शिक्षिका क्रांतीज्योती सावित्री फुले यांचा आज 3 जानेवारी जयंती दिन. स्त्री उद्धारासाठी आपले सर्वस्व वाहून देत महात्मा ज्योतिराव फुले यांनी हाती घेतलेल्या समाजोद्धाराचा वसा तितक्याच नेटाने पुढे नेणाऱ्या सावित्रीबाईंना त्यांच्या 188व्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. मित्रांनो, जाणून घेऊया त्यांच्या जीवनकार्याचा आढावा आजच्या व्यक्तिविशेष या सत्रामध्ये त्यांच्या जयंतीनिमित्त. सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे 3 जानेवारी 1831 रोजी जन्मलेल्या सावित्रीबाई या 9 वर्षाच्या असताना इसवी सन 1840मध्ये त्यांचा विवाह 13 वर्ष वयाच्या ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. लहानपणापासून ज्योतिबांना जातीयतेचे चटके बसले होते. अस्पृश्यांचे हाल पाहून ज्योतिबांचे काळीज पिळवटून निघत असे. अशा अमानुष रूढी परंपरा व कर्मकांडांविरोधी ज्योतिबांचे मन पेटून उठले. ज्योतिबांच्या मनातील पेटत्या ज्योतीला प्रज्वलित करण्याचे कार्य सावित्रीनेच केले व ती खऱ्या अर्थाने सामाजिक क्रांतीची प्रखर ज्योत झाली. सर्वांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देत त्यांना शिक्षण देण्यासाठी प्रवृत्त करण्याचे कठीण कार्य ज्योतिराव व सावित्रीबाई यांनी केले. 1 जानेवारी 1848 रोजी पुणे येथील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढून या दाम्पत्याने प्रथम शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. काही धर्ममार्तंडांनी धर्म बुडाला अशी ओरड केली व सावित्रीबाईंवर धर्मबुडवी म्हणून ते शेणमाती दगड फेकू लागले. तरीसुद्धा त्या मागे हटल्या नाहीत. अस्पृश्यांना शिकवल्यामुळे सनातनी मंडळी जास्तच चिडली. त्यांनी ज्योतिरावांच्या वडिलांवर सामाजिक बहिष्कार टाकण्याची धमकी दिली. त्यामुळे ज्योतिरावांच्या वडिलांनी त्यांना घराबाहेर काढले. वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी सावित्रीबाई फुले यांना घराबाहेर पडणे भाग पडले. अशाही परिस्थितीत सावित्री मुळीच डगमगले नाही. सावित्रीबाईंनी ज्योतिरावांच्या कार्यात पूर्णपणे साथ देण्याची तयारी ठेवली व सावित्रीबाई फुले अशिक्षित होत्या, त्यांना ज्योतिराव फुले यांनी घरी शिकवले व नंतर शाळेत शिक्षण देण्याचे कार्य सावित्रीबाईंनी केले. इसवी सन 1848 ते 1852 पर्यंत त्यांनी एकूण 18 शाळा काढल्या. त्यांच्या शाळेची नोंद सरकारी दप्तरात झाली तेव्हा 12 फेब्रुवारी 1852मध्ये मेजर कॅन्डी यांच्या हस्ते महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांना शॉल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शाळांना सरकारी अनुदान जाहीर केले व शिक्षणाची महती गाताना सावित्रीबाई म्हणतात, तिचा साठा ज्यापाशी तो ज्ञानी म्हणिती जन. त्या काळी बालविवाहामुळे अनेक मुली गरोदर असताना विधवा झाल्या. त्यांच्याकरिता या फुले दाम्पत्यांनी 1863 रोजी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून एक प्रसूतिगृहही सुरू केले. केशवपणाविरुद्ध नागरिकांना संघटित करून नाभिकांचा संप घडवून आणण्याचा कल्पक उपक्रम कामगार नेते नारायण मेघाजी लोखंडे यांनी केला. त्यामागची प्रेरणा सावित्रीबाईंचीच होती. इतकेच नव्हे तर विधवा आईच्या पोटी जन्म घेणाऱ्या यशवंताला दत्तक घेऊन सावित्रीबाईंनी त्याला डॉक्टर केले. जुलै 1887मध्ये ज्योतिरावांना पक्षाघाताचा आजार झाला. त्यांचे उजवे अंग लुळे पडले. त्यांच्या आजारपणात सावित्रीबाईंनी त्यांची अहोरात्र शुश्रूषा केली. 28 नोव्हेंबर 1890 रोजी ज्योतिरावांचे त्या आजारानं निधन झाले. अंत्ययात्रेच्या वेळी जो टिटवे धरतो त्याला वारसा हक्क मिळत असल्याने ज्योतिरावांचे पुतणे आडवे आले आणि ज्योतिरावांचा दत्तक पुत्र यशवंतरावांना विरोध करू लागले. त्यावेळेस सावित्रीबाई धैर्याने पुढे आल्या व स्वतः टिटवे धरले. अंत्ययात्रेच्या अग्रभागी चालल्या आणि स्वतःच्या हाताने ज्योतिरावांच्या पार्थिवाला अग्नी दिला. खरं तर जगाच्या इतिहासात पहिल्यांदाच ही घटना अशा पद्धतीनं घडत होती. ज्या वेळेला स्त्रियांचं क्षेत्र केवळ चूल आणि मूल इतकंच समजलं जात होतं, त्या काळात सावित्रींनी तो बंड पुकारला होता. यशवंतराव हा विधवेचा मुलगा असल्याने त्याला कुणीही मुलगी द्यायला तयार नव्हते. तेव्हा कार्यकर्ता ज्ञानोबा कृष्णाजी ससाने यांच्या राधा नावाच्या मुलीशी 4 फेब्रुवारी 1889 रोजी विवाह यशवंतरावांचा करून दिला. हाच महाराष्ट्रातील पहिला आंतरजातीय विवाह होय. तर मित्रांनो, 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाच्या स्थापनेनंतर ज्योतिरावांच्या निधनानंतर सत्यशोधक चळवळीचे नेतृत्व करण्याची जबाबदारी सावित्रीबाईंवर आली. 1893 रोजी सासवड येथे झालेल्या सत्यशोधक परिषदेने अध्यक्षपद सावित्रीबाईंनी भूषवले. आपल्या विचारांचा प्रसार त्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून केला. काव्यफुले व 52 कशी सुबोध रत्नाकर या काव्यरचना त्यांनी लिहिल्या. 1897मध्ये पुण्यात प्लेगच्या साथीने थैमान घातला होता. हा जीवघेणा आजार अनेकांचे जीव घेत होता. त्यातून उद्भवणारे हाल ओळखून प्लेग पीडितांची सेवा करताना सावित्रीबाईंनाही प्लेग झाला. यातच 10 मार्च 1897 रोजी वयाच्या 66व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मावळली. अशा या भारतीय स्त्रीमुक्तीच्या व स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, प्रथम शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 188व्या जयंतीनिमित्त त्यांना पुनश्च एकदा विनम्र अभिवादन. मित्रांनो, अनंत युगापासून साचत गेलेल्या परंपरेचा चिखल आणि त्यात किड्यामुंग्यांसारख्या जगणाऱ्या बायपाड्यांच्या काळ्या भिन्न आयुष्यात तू पेरत गेलीस हजारो प्रकाशकणांचा रुपेरी वृक्ष. त्या चिखलाच्या भिंती आरपार तोडत त्यांच्या पुढे जाणाऱ्या काळाची पावले ओळखलेल्या ज्योतिबांची तूच सावित्री होतीस. सत्यवानाचे आयुष्य यमाकडून परत मिळवणारी सावित्री फक्त पोथी पुराणातून पाहिली होती, पण तू अज्ञानरूपी यमाच्या तावडीतून सोडवणारी, हजारो स्त्रियांना सोडवणारी तू प्राणदायी ठरलीस. अनंत युगांना जन्म देणारी ठरलीस. सोपं नव्हतंच मुळी शेणाचे गोळे आणि चिटक्या विटक्या नजर झेलून स्वतःचं माणूसपण तेवत ठेवणं.
रस्त्याच्या कडेला उभे राहून तुझ्या वाटेवर काटे पेरण्याची नजर सहन करत तू लढत गेलीस. ज्योतिबांच्या खांद्याला खांदा लावून खऱ्या अर्थाने तू अर्धांगिनी ठरलीस. एका शुभ्र प्रकाश सूर्याची स्वतः प्रथम अज्ञानाच्या अंधारातून बाहेर पडून तू पेटवलीस ज्ञानज्योत पिढ्यानपिढ्या उब देणारी, प्रकाश देणारी. खरंच अवघड असतं प्रवाहाविरुद्ध पोहणं. मिळाला तरच मिळतो एखादा किनारा, नाहीतर वाहत जावे लागते दूरवर दूरवर. पण तुला पर्वा नव्हती कोणत्याच किनाऱ्याची की लाटेसोबत वाहून जाण्याचीही. कपाळावर रेखाटलेल्या कुंकवाचे तेज घेऊन तू लखलखीत वीज झालीस. न कडाडताही प्रकाश देत गेलीस. अनेकांना स्वतःचा संसार आणि घरदार याची पर्वा न करणाऱ्या तपस्वी ज्योतिबांची तेजस्वी अर्धांगिनी खऱ्या अर्थानं तू शोभलीस. मुलगी म्हणून जन्माला येणं लाजिरवाणं दुर्दैव होतं. आयुष्यभर मुलगीपणाचे ओझे खांद्यावर बाळगत आपलाच श्वास आपल्यासाठी जड करत जगणं हेच बिचाऱ्या बायकांचं नशीब होतं. अस्पृश्यांच्या सावलीचाही जिथे विटाळ मानला जाई तिथे कन्या म्हणून जन्माला आलेल्या अवहेलनेचा आलेख फार उंचावर जाणारा होता. मुलीचा जन्म हा शाप समजून दुर्दैवी अश्वत्थाम्यासारखं जगणाऱ्या बायकांना कुठे होती परवानगी ग म भ न गिरवण्याची? वेदपुराणांना वाचवण्याचा विचार तर कोसोदूर होता. तू केलास अनोमा, हातात लेखणी घेऊन लढलीस तू. तमाम स्त्रीवर्गाच्या वेदनेला नवा आयाम देण्यासाठी लढलीस, झुंजलीस, झगडलीस अखंड आयुष्यभर. घेतला नाही सुखाचा श्वास कधी निवांत मनाने, पण शेवटी मोकळे केले शिक्षणाचे, स्वातंत्र्याचे, माणूस म्हणून जगण्याचे महाद्वार तमाम भगिनींसाठी. आज आम्ही नवनवीन पंखांना घेऊन भिरभिरतो आहोत रोज नव्या अवकाशात. कोणतीच वाट, कोणताच रस्ता, कोणताच राजरस्ता आम्ही शिल्लक ठेवला नाही पादाक्रांत करायचा. तू सहन केलंस काटे म्हणून आम्ही चालू शकलो यशाच्या रुपेरी वाटेवर. तू तेवलीस आमच्यासाठी चंदनाचा तुझा देह विझवत म्हणून आम्ही आज हजारो प्रकाशवर्षे दूर असणाऱ्या परग्रहांनाही पादाक्रांत करू शकलो. ह्या ठिकाणी आपल्याला उदाहरण आवर्जून सांगता येईल कल्पना चावला यांचं. गल्लीपासून दिल्लीपर्यंत जाणारा हरेक रस्ता पार करू शकलो. राजकारण्यांच्या तेजोमंडळावर चमकणाऱ्या इंदिरा प्रतिभा पृथ्वीच्या आवरणांना भेदून अंतराळात झेपवणारी कल्पना, I dare म्हणत गुन्हेगारांवर वचक ठेवणारी किरण, आपल्या कंठातून अमृतमय स्वर पेरणारी लता, एका साध्या खेड्यातून येऊन सुवर्णकन्या बनलेली उषा, शब्दांची जादूगरी करणारी अमृता, नर्मदा वाचविण्यासाठी झुंजणारी मेधा, अशी कितीतरी नावं समोर येतील तू दाखवलेल्या वाटेवरून चालत जाऊन ज्यांनी दीपस्तंभ उभारले त्या सावित्रीच्या लेकींची. माणूस म्हणून जगण्याची आणि जगता जगता अलौकिक कर्तृत्व पेरण्याची सामर्थ्य तू the less आमच्या मनाला. तुझे कर्तृत्व, तुझे लखलखते व्यक्तिमत्व या साऱ्यांनी आम्ही अजूनही भारावलेले आहोत. डोळ्यांच्या पापण्या निमिषभर मिटून तुझी मूर्ती मनपटलावर साकारली जाते तेव्हा खरोखर आम्हाला मिळत जाते नवसंजीवनी, नवचैतन्यमय नवामृत. वाटेवरील काट्यांना बेमूर्तपणे तुडवून स्वप्नांची फुले फुलवण्याची ते तेज, ती लखलखती संजीवनी मनात घेऊन चालत राहणार आहोत येणाऱ्या अनेक पिढ्या. तुझं कर्तृत्व मात्र कालातील विश्वातील तमाम स्त्रीवर्गातर्फे तुला कोटी कोटी प्रणाम माते, तुला कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, नुकतंच 2021 साल उजाडलं आहे. जग बरंच बदललं आहे. स्त्री विश्वात तर प्रचंड बदल झालेला आहे. स्त्रियांचे जगणे बदलविण्यात सिंहाचा वाटा असलेले एक जगणे आपण कसे विसरणार? जसजसे दिवस जात आहेत तसतसे ते जगणे मनात पुसट होण्याऐवजी आणखीन आणखीन गडद होत जात आहे. ते नाव आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. जवळपास 175 वर्षापूर्वी ज्योतिबा आणि सावित्रीबाई या दोन विधायक शक्ती एकत्र आल्यात आणि आपल्या आयुष्यातील काट्यांची फुले वरून गेल्यात. परिवर्तनाचा वसा घेतलेल्या व्यक्तींच्या जीवनात काय उलथापालथ होत असेल, किती थरारक येत असतो, याचे उदाहरण म्हणजे या दोन महान व्यक्तींचे जीवन होय. मित्रांनो, 1848 साली महात्मा ज्योतिबा फुले आणि स्त्री शिक्षणाला प्रारंभ केला आणि सावित्रीबाईंनी मुलींना शाळेत शिकवायला जाण्यासाठी पहिले पाऊल उचलले. तेव्हा व्यवस्थेने त्यांच्या अंगावर फेकलेल्या शेणाची, खरकट्याची, दगड धोंड्याची त्यांनी फुले केलीत व इतिहास आपल्याला माहीत आहे. ज्योतिरावांवर विश्वास असणाऱ्या सावित्रीबाईंनी या गोष्टीची तमा बाळगली. त्या दोन लुगडी घेऊन शाळेत जायच्या. शिकवताना खरकट्याने ओले झालेले लुगडे बदलून कोरडे लुगडे नेसायच्या. जणू काय हा शेणमारा, ह्या शिवाशाप हे पुसून टाकत आहे आणि नव्याने कामाला लागते आहे हेच जणू सूचित करायच्या. त्यांच्या पहिल्या शाळेत एकूण 6 जणींनी शिक्षणास प्रारंभ केला आणि 17 फेब्रुवारी 1852 रोजी पुण्यातील सर्व शाळांची प्रकट परीक्षा घेण्यात आली. त्यावेळी सावित्रीबाईंच्या हजेरी पटलीवरील 300 मुलींपैकी 250 मुली परीक्षेसाठी हजर होत्या आणि परीक्षेत अव्वलही होत्या. यावरून सावित्रीबाई एक उत्तम शिक्षिका होत्या हेच सिद्ध होते. एक शिक्षिका या नात्याने मी जेव्हा सावित्रीबाईंकडे बघते तेव्हा तर त्या आभाळा एवढ्या वाटायला लागतात. सावित्रीबाईंनी मुलींना फक्त शिकवलंच नाही तर त्यांना निर्भय बनायला शिकवलं, स्वतंत्र विचार करायला आणि स्वतंत्र निर्णय घ्यायला सुद्धा शिकवलं. त्यांची विद्यार्थिनी मुक्ता साळवे हिने एका निबंधात, हे भगवंता, जर आम्हास धर्मपुस्तक पाहावयाची मोकळीक नाही तर आम्ही धर्मरहित आहोत असे साफ दिसते की नाही बरं, असे निर्भीड मत त्यांनी मांडले आहे. मित्रांनो, आणखी एक गोष्टीसाठी सावित्रीबाई मला फार ग्रेट वाटतात. सावित्रीबाईंनी स्त्रियांना एकत्र करून त्यावेळी एक मंडळ स्थापन केले होते. त्याचे नाव होते महिला सेवा मंडळ. सूत कताईपासून हळदी कुंकवापर्यंत अनेक उपक्रम या मंडळातर्फे त्या घ्यायच्या. त्यांच्या हळदी कुंकू कार्यक्रमांची आमंत्रण पत्रिका खूपच बोलकी आहे. तारीख 13/12/1852 रोजी पुणे कलेक्टरांच्या पत्नी मिसेस जोन्स यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक तिळगुळ व स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होणार आहे. असे सर्व स्त्रियांनी आपल्या लेकी सुनांना घेऊन यावे. समारंभात संध्याकाळी 5 वाजता आहे. कोणत्याही जातीच्या अगर धर्माच्या बायका आल्या तरी त्या एकाच जमावावर बसतील. जातीभेद व पक्षपात न करता सर्वांना सारखेच धरून हळदी कुंकू लावण्यात येईल आणि तिळगुळ वाटप करण्यात येईल. सौ सावित्रीबाई भ्र ज्योतिराव फुले, सेक्रेटरी, महिला सेवा मंडळ. या पत्रिकेतील कोणत्याही जाती धर्माच्या बायका एकाच जाजमावर बसतील हा विचार फार महत्त्वाचा आहे. जात तर सगळेच महापुरुष, सण समारंभ आणि हळदी कुंकवासुद्धा जाती धर्मात वाटले गेले. प्रत्येक जातीत वेगळाच चातुर्वर्ण्य तयार होतोय, मग ते आर्थिक असो की सामाजिक असो की शैक्षणिक. या पार्श्वभूमीवर सावित्रीबाई पुन्हा पुन्हा आठवत राहतात. पारंपरिक सणांमधून सुद्धा आपल्याला सामाजिक परिवर्तनाचा संदेश देता येतो हे सावित्रीबाईंनी त्या काळी समाजाला दाखवून दिलं होतं. आजही हळदी कुंकू समारंभातून विधवा स्त्रियांना वगळून त्यांच्या मनावर जो ओरखडा उमटवला जातो ती गोष्ट तर अमानवीय वाटल्या वाचून राहत नाही. तर मित्रांनो, या संदर्भातील एका मैत्रिणीचे विधान आठवत राहते, पती निधनाचे दुःख वेगळे आणि चालीरीतींचे ओरखडे वेगळे. संक्रांतीचे दिवस आले की माझ्या अंगावर काटा उभा राहतो, मी फार मोठा गुन्हा केला आहे असं उगाचच वाटायला लागतं. यावरून लक्षात येतं की जाती, धर्म, सधवा, विधवा या पलीकडे जाऊन माणूसपणाचा विचार अशा सणानिमित्ताने सुद्धा व्हायला हवा असे वाटते. थोडाफार बदल होतोय, पण त्या काळी माणूस म्हणून विचार करणाऱ्या सावित्रीबाई मात्र पुन्हा पुन्हा आठवत राहतात. सावित्रीबाई उत्तम लेखिका होत्या. त्यांचे काव्यफुले आणि 52 कशी सुबोध रत्नाकर हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांनी काही पत्रसुद्धा लिहिलेली आहेत. त्या पत्रांमधून त्यांचे विचार आपल्याला कळून येतात. शूद्रांना सांगण्याजोगा आहे शिक्षण मार्ग हा, शिक्षणाचे मनुष्यत्व येते पशुत्व हटते पहा, असे शिक्षणविषयक विचार त्यांनी आपल्या काव्यातून मांडले आहेत. ज्या ज्योतिबांसाठी त्यांनी आपले घर सोडले अशा ज्योतिबांविषयी त्यांना अतिशय आदर होता. तयांना असे देतेसी सदिचार, कृतिवीर होता तसा ज्ञानयोगी, स्त्रिया शूद्रसाठी सदा दुःखभोगी.
असे विचार त्यांनी ज्योतिबांविषयी आपल्या काव्यात मांडले आहेत. आम्ही महारमांगांना शिकवायचे काम का करता या प्रश्नावर माझा नवरा तुझ्यासारख्या वारकऱ्यांप्रमाणे नुसते हरिनाम घेत वाऱ्या करत नसून प्रत्यक्ष हरीचे काम करीत आहे. मी त्यांना मदत करते. हे काम इतके आल्हाददायक होते की त्यायोगे मला परमानंद होतो. या व्यतिरिक्त मनुष्याची सीमा दुर्गोच्चर होते, असे उत्तर देऊन प्रत्यक्ष आपल्या भावास सावित्रीबाईंनी स्पष्ट शब्दात समजावले होते आणि माणूस म्हणून जगण्याची मातब्बरी सांगितली होती. महात्मा फुले आणि सावित्रीबाई या दाम्पत्याला मूल नव्हते. त्यावेळेच्या रीतीप्रमाणे ज्योतिबांना दुसरे लग्न करा हा आग्रह घरच्यांनी धरला होताच. सावित्रीबाईंनीही एक दिवस ज्योतिबांना म्हटलं, आपल्याला मूल नाही, मलाही वाटतं तुम्ही दुसरं लग्न करावं. ज्योतिबा लगेच म्हणाले, पुरुषाला जर एकाहून अधिक स्त्रियांशी लग्न करण्याची मुभा असेल तर स्त्रीला सुद्धा अनेक नवरे करण्याची परवानगी का असू नये? सहजीवनाचा खरा अर्थ ज्योतिबा सांगत होते आणि त्यांना सावित्रीबाईंची साथ अधिकाधिक घट्ट होती. त्यांना स्वतःचे मूल नव्हते म्हणून काय झाले? बालहत्या प्रतिबंधक गुणाची स्थापना करून त्यांनी कित्येक मुलांचे प्राण वाचवले होते आणि अनाथालये स्थापून कित्येक मुलांचे पालक ते झाले होते. सावित्रीबाई तर दीनदलितांच्या माऊली होत्या. केशवपण करणाऱ्या न्हाव्यांनाही माऊलींच्या मतमतेत समजावून सांगून त्यांचा संप घडवून आणणाऱ्या सावित्रीबाई खरोखरच महान होत्या. 1890मध्ये ज्योतिबांच्या मृत्यूनंतर अंत्यविधीच्या वेळी त्यांनी जी हिंमत दाखवली त्याला तर तोडच नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या काळी पतीच्या अंत्ययात्रेला टिटवे उचलणाऱ्या आणि अग्नी देणाऱ्या सावित्री इतिहासातील प्रथम स्त्री आहेत. यासारख्या त्यांच्या सर्व निर्णय क्रांतिकारकच होते. खरे तर सावित्रीबाईंचे जीवन सर्वांसाठीच रोल मॉडेल आहे. एक महान शिक्षणतज्ज्ञ, समाजकार्यकर्ता, कवयित्री, पहिली शिक्षिका, मुख्याध्यापिक, संप घडवणारी पहिली स्त्री, सत्यशोधक समाजाची कार्यकर्ती अशा विविध भूमिका सावित्रीबाईंनी एकाच आयुष्यात यशस्वीपणे करून आपल्यासाठी खूप मोठे उपकार करून ठेवले आहेत. त्यांचे हे सोशल इंजिनिअरिंग आजच्या काळात आदर्श वाटल्या वाचून राहत नाही. आज सावित्रीबाईंचे नाव तरुण पिढीला किती माहीत आहे शंकाच आहे. पुणे विद्यापीठाचे नाव दिल्यामुळे निदान नाव तरी कायम राहिले, पण त्यांचे क्रांतिकारक विचार, कार्य माहीत होण्यासाठी त्यांच्या जीवनचरित्राचे पुन्हा पुन्हा पारायण करण्याची, त्यांची पुस्तके एकमेकांना भेट देण्याची गरज आहे. त्यामुळे त्या नव्याने कळतील, नव्यानं भेटतील आणि नव्यानं प्रेरणा देतील अशी मनापासून वाटते. सावित्रीबाईंना त्यांच्या जयंतीनिमित्त पुनश्च एकदा त्रिवार अभिवादन करून आजच्या सत्रामध्ये आपल्या सर्वांची रजा घेते. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. आमच्या कार्यक्रमांच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकतात. आमचा व्हॉट्सॲप क्रमांक आहे 8698869880, अर्थात 8698869880.